श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर कोडीत. नमस्कार. महाराष्ट्रातील एका अशा दिव्य आणि जागृत देवस्थानाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, ज्याच्या दर्शनासाठी केवळ महाराष्ट्रच नाही तर देशभरातून भक्त येतात. हे आहे श्री क्षेत्र कोडीत, श्रीनाथ म्हस्कोबाचं भव्य आणि ऐतिहासिक मंदिर. हे मंदिर म्हणजे काळभैरवाचा साक्षात रूप. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात सासवडपासून अगदी जवळ निसर्गरम्य ठिकाणी हे कोडीत गाव वसले आहे. पुणे शहरापासून साधारण 50 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. या शांत आणि पवित्र ठिकाणी पोहोचण्यासाठी रस्ते वाहतूक व्यवस्था उत्तम आहे. त्यामुळे तुम्ही खाजगी वाहनाने किंवा स्थानिक बसने सहज येथे पोहोचू शकता. या मंदिराचा इतिहास खूप प्राचीन आहे. श्रीनाथ म्हस्कोबा हे अनेक कुटुंबांचे कुलदैवत आहेत आणि ते भगवान शंकराचे म्हणजे काळभैरवाचे रूप मानले जातात. एका लोककथेनुसार वीर म्हस्कोबा हे त्यांचे भाऊ वीर विठोबांच्या सह येथे आले आणि त्यांनी या भूभागाचे रक्षण केले. म्हस्कोबांनी लोकांना दृष्टांत दिला आणि त्यांच्या इच्छेनुसार येथे भव्य मंदिर उभारले गेले. या मंदिराची रचना आणि उभारणी 16व्या शतकात झाली असावी असा अभ्यासकांचा अंदाज आहे. अनेक पेशवेकालीन नोंदींमध्ये या देवस्थानाचा उल्लेख आढळतो. या मंदिराची बांधणी दगडी असून हे तत्कालीन स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराच्या प्रत्येक स्तंभावर आणि भिंतीवर सुंदर कोरीवकाम पाहायला मिळते. मंदिराचा मुख्य गाभारा आणि सभामंडप अत्यंत शांत आणि भव्य आहे. या दगडी बांधणीमुळे येथे वर्षभर गारवा टिकून असतो. गाभाऱ्यात श्रीनाथ म्हस्कोबांची विलोभनीय मूर्ती स्थापित आहे. देवाला सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा चढवला जातो. देवाच्या दर्शनाने भक्तांना एक वेगळी ऊर्जा आणि शांती लाभते. म्हस्कोबांच्या मुख्य मूर्तीशिवाय मंदिराच्या परिसरात गणपती, जोगेश्वरी देवी आणि नंदी महाराजांचीही मंदिरे आहेत. दररोज सकाळी 5 वाजल्यापासून पूजा आणि अभिषेक सुरू होतो. दर्शनासाठी येथे नेहमीच भाविकांची गर्दी असते, पण व्यवस्थापन खूप शिस्तबद्ध असते. सर्वात महत्त्वाचा उत्सव श्रीनाथ म्हस्कोबांची वार्षिक यात्रा महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे.
ही यात्रा दरवर्षी माघ पौर्णिमेला भरते आणि लाखो भाविक यात सहभागी होतात. या यात्रेत देवाची पालखी आणि मानाची सासनकाठी घेऊन मिरवणूक काढली जाते. हा सोहळा पाहण्यासाठी दूरवरून लोक येतात. म्हस्कोबा हे अत्यंत जागृत देवस्थान मानले जाते. अनेक भक्त आपल्या मनोकामना पूर्ण झाल्यावर येथे नवस फेडायला येतात. तर मित्रांनो, श्री क्षेत्र कोडीचा श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर इतिहास, स्थापत्य आणि श्रद्धेचा एक अद्भुत संगम आहे. एकदा तरी या ठिकाणी भेट देऊन या भव्य देवस्थानाचे दर्शन नक्की घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय म्हस्कोबा.